Sai properties या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रोज नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी तसेच आपल्याला आवडलेली प्रॉपर्टी घरबसल्या खरेदी करण्यासाठी तुम्ही sai properties या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा प्लॉट आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील आडेली या गावी आहे. तसेच हा जो प्लॉट आहे तो पूर्णपणे आंबा बागायती केलेला प्लॉट आहे. त्र्याहत्तर गुंठेच्या प्लॉटमध्ये सत्तर मोठाली हापूस आंब्याची लागती उत्पन्न देणारी कलमे आहेत. या कलमांपासून चार ते पाच लाख रुपये वार्षिक उत्पन्न मिळत आहे. मित्रांनो, प्लॉटविषयी सांगायचं तर प्लॉट हा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. एकदम टेबल प्लॉट आहे, मैदानी प्लॉट आहे. त्यामुळे प्लॉटमध्ये लेवल होण्यासाठी वेगळी डेव्हलपमेंट करण्याची काही गरज नाही. तसेच ही प्रॉपर्टी ही भर लोकवस्तीतील प्रॉपर्टी आहे, वाडी वस्तीतील प्रॉपर्टी आहे. प्लॉटच्या आजूबाजूला लोकांची घरं आहेत. प्लॉटमध्ये लाईटीची सोय उपलब्ध आहे. प्लॉटमध्ये एखादी विहीर किंवा बोरवेल खणली तर मुबलक प्रमाणात पा पाणी उपलब्ध होऊ शकते. प्लॉटबद्दल अजून माहिती सांगायची झाल्यास या प्लॉटपासून वेंगुर्ला शहर, वेंगुर्ला बाजारपेठ व वेंगुर्ला बंदर हे फक्त सात किलोमीटर अंतरावर आहेत. कुडाळ शहर हे दहा किलोमीटर अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून जवळ असलेले रेल्वे स्टेशन हे झाराप रेल्वे स्टेशन आहे. ते रेल्वे स्टेशन पाच किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे हा फक्त आणि फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. त्र्याहत्तर गुंठेचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. कागदपत्र पूर्ण क्लिअर आहे, टायटल क्लिअर आहे, सिंगल ओनर असलेला हा प्लॉट आहे. या जागेचा उपयोग हा रेसिडेन्शियल यूजसाठी पण करू शकता. तसेच ज्या व्यक्तींना शेतीची, बागायतीची आवड आहे त्या व्यक्ती पण इथे खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकता. तसेच इथे या झाडांपासून, या बागेपासून उत्पन्न हे दरवर्षी मिळत असल्यामुळे एक सोर्स ऑफ इन्कम हा तुम्हाला रेडी पोझिशनमध्ये तयार झालेला मिळणार आहे. आता या प्लॉटच्या किमतीविषयी आपण बोलणार आहोत. या प्लॉटची किंमत ही मालकाची किंमत ही पर गुंठा तीन लाख रुपये अशी असणार आहे. ही किंमत ही निगोशिएबल किंमत आहे. या किमती या किमतीमध्ये कमी जास्त होऊ शकतं. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीविषयी जर अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असल्यास स्क्रीनवर दिसत असलेल्या साई प्रॉपर्टीजच्या कॉन्टॅक्ट नंबरशी तुम्ही नक्की संपर्क करा किंवा व्हॉट्सअप मेसेज पण करू शकता. तसेच प्रॉपर्टी रिलेटेड रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी sai properties या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.